Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये पारंपरिक बाजरीच्या खारोड्या कशा करायच्या हे बघतोय. बाजरीच्या खारोड्या करायला खूप सोप्या आहेत आणि खायलाही तितक्याच खमंग खुसखुशीत लागतात. याचबरोबर मी बाजरीच्या चकल्यासुद्धा बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. खारोड्या बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहे बाजरी. तर मी इथे 1.25 किलो बाजरी घेतलेली आहे आणि मेजरिंग कपने ही बाजरी मोजली तर 6 कप इतकी बाजरी आहे. बाजरी घेण्या अगोदर आपल्याला चाळून स्वच्छ निवडून घ्यायची आहे. बऱ्याचदा बाजरीमध्ये शेतातील मातीचे खडेसुद्धा असू शकतात, त्यासाठी आपल्याला बाजरी निवडून घ्यायची आहे आणि नंतर तिचा खारोड्यासाठी वापर करायचा आहे. तर मी इथे गावरान बाजरी घेतली आहे. गावरान बाजरीमुळे काय होतं की खारोड्याला चव छान येते. बाजरीचे 2 प्रकार असतात, गावरान आणि हायब्रिड. तर तुम्ही कुठलीही बाजरी खारोड्यासाठी वापरू शकता, फक्त चवीत थोडासा फरक पडतो, किंचितसा. माझ्याकडे गावरान बाजरी होती म्हणून मी खारोड्यासाठी या बाजरीचा वापर करते, पण तुम्हाला मार्केटमध्ये जी बाजरी मिळेल त्या बाजरीचा वापर करून तुम्ही खारोड्या बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि हाताने चोळून 2 ते 3 पाण्याने ही बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता 3 पाण्याने बाजरी मी स्वच्छ धुवून घेतली. आता धुतलेल्या बाजरीमध्ये आपल्याला परत भरपूर पाणी घालायचं आहे, कारण ही बाजरी आता आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यावरती झाकण ठेवून 8 ते 10 तास ही बाजरी आपण भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे. आता बाजरी भिजत घालून 10 तास झालेले आहेत. 10 तासानंतर बाजरी पहा आपली छान भिजलेली आहे. खूप जास्त वेळ आपल्याला ही बाजरी भिजवून घ्यायची नाही, 8 ते 10 तास बाजरी भिजवून घ्यायची आहे, म्हणजे खारोड्या आपल्या मस्त हलक्या आणि खुसखुशीत होतात. आता या बाजरीतलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि ही बाजरी चाळणीमध्ये उपसून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता बाजरी मी उपसून घेतली आणि चाळणीत ठेवले आणि चाळणीखाली एक भांडं देखील ठेवले, जेणेकरून बाजरीतलं पाणी खाली भांड्यामध्ये पडेल. आता ही बाजरी आपल्याला पाणी निचरण्यासाठी 5 मिनिटे अशी साईडला ठेवून द्यायची आहे. आता 5 मिनिटानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला ही बाजरी टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि या कपड्याची गाठ मारायची आहे किंवा हा कपडा अगदी घट्ट आपल्याला गुंडाळून ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून या बाजरीला हलकेसे मोड येतील. आपण मटकीला किंवा मुगाला ज्या प्रकारे मोड आणतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला या बाजरीला देखील मोड आणायचे आहेत. आता बाजरीची पोटली आपल्याला अशा मोठ्या भांड्यात घालून ठेवायची आहे, जेणेकरून या बाजरीला चांगली ऊब मिळेल आणि बाजरीला मोड येतील. आता यावरती झाकण ठेवून ही बाजरी आपल्याला रात्रभर अशीच मोड येण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे आणि नंतर तिचा वापर खारोड्या बनवण्यासाठी करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळीच आपल्याला खारोड्या बनवायला घ्यायच्या आहेत, त्याआधी आपण बाजरी सोडून पाहूयात.
तर बाजरीला पहा हलकेसे मोड यायला लागले. मी सकाळीच्या खारोड्या बनवायला घेतल्यात. आणखी थोड्या वेळ आपण ही बाजरी अशीच घट्ट बांधून ठेवली असती तर आणखी थोडे जास्त मोड याला आलेले दिसले असते. मी तुम्हाला जवळून दाखवते, पहा हलकेसे याला मोड आलेले आहेत. असे बाजरीला मोड आले की खारोड्यासुद्धा आपल्या खूप हलक्या आणि खुसखुशीत होतात. आता ही बाजरी आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात, कारण मिक्सरला आपल्याला ही बाजरी दळून घ्यायची आहे. तर बाजरी दळताना बाजरीचं आपल्याला खूप जास्त बारीक पीठ करायचं नाही, थोडीशी रवाळ आपल्याला बाजरी मिक्सरला भरडून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता बाजरी मी मिक्सरला थोडीशी जाड अशी दळून घेतली आहे. बाजरी आपली थोडीशी ओलसर असल्यामुळे काय होतं की याच्या थोड्याशा अशा गाठी तयार होतात. तर आपल्याला या गाठी हाताने अशा चांगल्या फोडून घ्यायच्या आहेत. सर्व बाजरी आता आपल्याला अशाच प्रकारे भरडून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. थोडीशी अशी जाडसर म्हणजेच रवाळ आपल्याला ही बाजरी दळून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक या बाजरीचं पीठ करायचं नाही. बाजरीचं पीठ आपण खूप जास्त बारीक तयार केलं तर खारोड्या थोड्याशा कडक होतात, त्यासाठी अशी रवाळ आपल्याला बाजरी दळून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण बाजरी मी भरडून घेतली आणि यातल्या गाठी देखील मोडून घेतल्यात. आता ही बाजरी आपण थोड्या वेळ अशीच साईडला ठेवून देऊयात आणि खारोड्यासाठी वाटण बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये 8 ते 10 हिरव्या मिरच्या घालते. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता एक छोटी वाटी आपल्याला सोलून घेतलेल्या लसण पाकळ्या घालायच्यात. लसणामुळे खारोड्याला चव खूप छान येते. आता 4 चमचे यामध्ये जिरे घालायचे आणि पाणी न घालता हे वाटण मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता तयार वाटण आपण असंच थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि लगेच पुढची कृती पाहूयात. आता इथे मी गॅसवरती मोठ्या पातेल्यामध्ये मेजरिंग कपने 15 कप पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला चांगली उकळी यायला लागली आहे. बाजरीच्या खारोड्या करताना पाण्याचं ॲक्युरेट असं प्रमाण नसतं. पाणी तुम्हाला यापेक्षा कमीही लागू शकतं किंवा यापेक्षा थोडंसं जास्तही लागू शकतं. तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून मी मेजरिंग कपनं हे पाणी मोजून यामध्ये घातलेलं आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने यामध्ये मी 3 चमचे मीठ घातले. कुठल्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं, नाहीतर वाळल्यानंतर पदार्थ थोडासा खारट होण्याची शक्यता असते. आता आपण तयार केलेलं वाटण देखील यामध्ये मी घातलं आहे. आता भरपूर सारी आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरमुळे सुद्धा खारोड्याला चव खूप छान येते. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि आपण भरडून घेतलेली बाजरी यामध्ये अशी थोडी थोडी टाकून याला चांगलं हटून घ्यायचं आहे. हटताना फ्लेम कमीच ठेवायची म्हणजे पिठाच्या गाठी होत नाहीत आणि सतत याला हलवत राहायचं आहे. असं हलवत राहिल्यामुळे सुद्धा या पिठाच्या गाठी होत नाहीत.
आता अशाच प्रकारे आपल्याला थोडं थोडं पीठ यामध्ये टाकून याला चांगलं हटून घ्यायचं आहे. आज मी घरात एकटीच आहे म्हणून एका हाताने हे पीठ टाकते आणि दुसऱ्या हाताने याला हटून घेते. पण तुमच्या घरामध्ये कोणी दुसरी व्यक्ती मदतीला असेल तर त्याला तुम्ही हे बाजरीचं पीठ टाकायला लावा आणि तुम्ही हटून घ्या, म्हणजे हे पीठ पटकन हटून होईल. थोडं थोडं करून संपूर्ण पीठ मी यामध्ये हटून घेतले. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपलं हे पीठ हटलं गेलं, यामध्ये एकही पिठाची गाठ झाली नाही. अशाच प्रकारे तुम्हाला देखील हे बाजरीचं पीठ हटून घ्यायचं आहे. आता आपण विस्कर बाहेर काढून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि लो गॅसवरती 10 मिनिटे हे पीठ आपण शिजवून घेऊयात. आता 10 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि यामध्ये एक छोटी वाटी तीळ टाकायचे आहेत. तीळ तुम्हाला यामध्ये कमी आवडत असेल तर कमी टाकू शकता किंवा यापेक्षा जास्त आवडत असेल तर थोडे जास्तही तीळ यामध्ये घालू शकता. आता याला अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ देखील या पिठामध्ये मिक्स होतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची recipe आवडत असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आता तीळ पहा यामध्ये छान मिक्स झालेत. आता गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि झाकण ठेवून हे पीठ परत 15 ते 20 मिनिटे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि या 15 ते 20 मिनिटामध्ये पीठ तुम्हाला किमान 2 ते 3 वेळेस तरी हलवून घ्यायचे, जेणेकरून हे पीठ खाली लागणार नाही आणि पीठ अगदी चांगलं शिजेल. लो गॅसवरती 15 ते 20 मिनिटे पीठ मी चांगलं शिजवून घेतले आणि या 20 मिनिटामध्ये हे पीठ मी 2 ते 3 वेळेस चांगलं हलवून देखील घेतलं होतं, जेणेकरून आपलं पीठ सर्व बाजूने एकसारखं शिजल्या जाईल आणि खालीही लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता पिठाला चांगला चिकटपणा आला आणि पीठ असं अडकत पडतंय, तेव्हा समजायचं की आपलं पीठ जे आहे खारोड्याचं अगदी मस्त शिजलंय. पीठ चांगलं शिजणं हे खूप गरजेचं आहे, नाहीतर वाळल्यानंतर खारोड्याचा चुरा होऊ शकतो. त्यासाठी परफेक्ट आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. आणि आपण यामध्ये 15 कप पाणी घातलं होतं 6 कप बाजरीसाठी. ते पाणीसुद्धा इथे परफेक्ट झालेलं आहे. एक्स्ट्राचं पाणी घालायची मला तरी इथे गरज पडलेली नाही. तर इथे आपलं परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता मी लगेच गॅस बंद करते. आता तुम्हाला हे पीठ थोडंसं सैल वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की याच्या खारोड्या कशा बनतील, पण घाबरून जायची गरज नाही. आपलं प्रमाण जे आहे अगदी परफेक्ट झालं आहे. हे पीठ थोडंसं थंड झालं की लगेच घट्टसर होतं आणि नंतरच आपण याच्या खारोड्या बनवायला घ्यायच्या आहेत. आता हे पीठ आपण असंच थोडा वेळ साईडला ठेवून देऊया थंड होण्यासाठी आणि थोडंसं थंड झालं की मग लगेच आपण खारोड्या बनवायला सुरुवात करूयात. हे पीठ लवकर थंड होण्यासाठी थोडंसं पीठ तुम्ही ताटामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. या प्रकारे मी सुद्धा थोडंसं पीठ ताटामध्ये काढून घेतलं होतं, म्हणजे पीठ लवकर थंड होईल. आता लगेच आपण खारोड्या बनवायला सुरुवात करूयात. खारोड्या बनवण्यासाठी इथे मी कॉटनचा कपडा ओला करून अंथरून घेतला आहे. त्यावरतीच आता अशा प्रकारे मी खारोड्या बनवून घेणार आहे. खारोड्या बनवताना हात थोडासा ओला करायचा, म्हणजे पटापट आपल्याला ह्या खारोड्या तोडता येतात.
मी कपड्यावरती या खारोड्या बनवते. तुम्ही एखाद्या पॉलिथिन शीटवरती सुद्धा या खारोड्या बनवू शकता किंवा ताटामध्ये सुद्धा खारोड्या बनवून नंतर ताट उन्हामध्ये ठेवून दिलं तरीसुद्धा चालेल. ज्या पद्धतीने तुम्हाला खारोड्या बनवायला सोपं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही या खारोड्या बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता काही पिठाच्या मी खारोड्या तयार करून घेतल्यात. आता राहिलेल्या पिठाच्या आपण वाळवणीतील बाजरीच्या चकल्या म्हणजेच खारोडे तयार करून घेऊयात. बाजरीचे खारोडे बनवण्यासाठी मी इथे सोऱ्यामध्ये पीठ भरून घेतले आणि पॉलिथिन शीटवरती या खारोड्या किंवा बाजरीच्या चकल्या पाडून घेते. ह्या चकल्या बनवायलाही सोप्या आहेत, अगदी पटपट ह्या चकल्या तयार होतात आणि वाळल्यानंतर या चकल्या खाताना खूप हलक्या, खमंग, खुसखुशीत लागतात. आता अशाच प्रकारे मी राहिलेल्या सर्व चकल्या बनवून घेते आणि चकल्या खारोड्या वाळल्यानंतरच तुम्हाला भेटते. 2 दिवस मी चकल्या आणि खारोड्या अगदी कुरकुरीत होईपर्यंत वाळून घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपल्या या खारोड्या तयार झालेल्या आहेत आणि यामध्ये जे आपण वाटण तयार करून टाकलं होतं त्या वाटणामुळे या खारोड्याला अप्रतिम अशी चव आलेली आहे. मिठाचं प्रमाण देखील यामध्ये अगदी परफेक्ट झाले. खूपच टेस्टी या खारोड्या तयार झाल्या. तर चकल्यासुद्धा पहा अगदी खमंग कुरकुरीत वाळल्यात आणि खूप हलक्या तयार झालेल्या आहेत. बाजरीच्या खारोड्या आणि चकल्या चवीला खूपच टेस्टी झाल्यात. या खारोड्या चकल्या तुम्ही शेंगदाण्यासोबत सर्व करू शकता, कांद्यासोबत सर्व करू शकता किंवा कैरीसोबतसुद्धा सर्व करू शकता. खायला खूपच टेस्टी लागतात. तर ट्राय करून पहा आणि recipe तुम्हाला आवडली असेल तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.